साठी बसलेला आहात, नेमकं काय मागणी आहे?
या ठिकाणी जे आमरण उपोषण चालू आहे ते आमरण उपोषण हे संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळण्यासाठी चालू आहे. महाराष्ट्रातील सरकार जे बसलेलं आहे, जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत ते झोपलेत की काय असं मला वाटतंय. कारण सहा महिन्याचा कालावधी होऊन सुद्धा या ठिकाणी कृष्णा आंधळेला अद्यापर्यंत पकडलेलं नाही आहे आणि या ठिकाणी वाल्मिक कराडला या बीड जिल्हा कारागृहात पूर्ण व्ही I P treatment मिळत आहेत. रणजित कासले यांनी सांगितलेल्या ह्याच्याप्रमाणे या ठिकाणी त्यांना तर ट्रीटमेंट मिळत आहे आणि रणजित कासलेंच्या पूर्ण ट्रे ज्यांनी जे आव्हान केले ते म्हणजे त्या ठिकाणी बीड कारागृहात त्या पूर्ण सुविधा भेटत असल्यामुळे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील किंवा यातील येथील प्रशासनातील जे अधिकारी असतील किंवा कारागृहातील जे अधिकारी आहेत ते वाल्मिक कराडला गेल्या सहा महिन्यापासून याच कारागृहात का ठेवत आहेत हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि मो मकोका अंतर्गत जी चाललेली कारवाई आहे ती कारवाई कंटिन्यू ठेवून जर वाल्मिक कराडला महाराष्ट्रामध्ये पुन्हा सोडण्यात जर आलं तर वाल्मिक कराड हा महाराष्ट्राचा बिहार केल्याशिवाय राहणार नाही. वाल्मिक कराडसारखे हजारो वाल्मिक कराड अजून पैदा होतील. बीड जिल्हा असेल, बीड जिल्ह्याच्या आजूबाजूचे जेवढे तालुके असतील किंवा महाराष्ट्रातील माझी सगळ्यात रास्त मागणी अशी आहे की तुम्ही येथील वाल्मिक कराडला येरवडा जेल, हर्सुल जेल किंवा महाराष्ट्रातल्या कुठल्याही जेलमध्ये नेऊन टाका.
आता मागणी काय आहे?
जोपर्यंत त्याला या बीडच्या जेलमधून इतर हलवण्यात येत नाही तोपर्यंत माझं आमरण उपोषण चालू राहील किंवा न केल्यास मा आत्मदहन करणार म्हणजे करणार हे मात्र नक्की आहे.